Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Maharashtra राज्य सरकारने बहिणींसाठी एक नवीन योजना सुरू केली, ज्याचं नाव आहे लाडकी बहीण. परंतु या लाडक्या बहिणींना दिलं जाणारं जे मानधन आहे किंवा जे गिफ्ट आहे हे पुरेसं आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो आहे. आज आपण रत्नागिरीतील काही महिलांशी भेटणार चर्चा करणार आहोत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आजी, काय म्हणणं आहे? पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत सरकारकडून, ते योग्य आहेत का?
हा, योग्य आहे. आणि मला मोदीच्या पैशा अजून एक पैसा नाही भेटत आहे. मी खटपट करतो तरी भेटत नाही.
नाही भेटत. हां, मग राज्य सरकारचं पैसे तुला पंधराशे रुपये द्यायला सांगतोय.
ते का असं नाही भेटत? तुम्हाला दाखवतो कागद मोदीचं. आता माझ सांगण्यानी तर ह्याच्यावर
बरं, तुम्हा मावशी थांबा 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 मावशी इकडे या. मावशी, मला सांगा, काय नियम आणि अटी पाया ज्या आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी काय, मी एकटं रेशन पण भेटत नाही. काय काय जणांनी रेशन भेटता, काय जणांनी नाही, असे दोन दोन भाग कशा करतात? एक तर एक भाग करा ना, द्यायचा तर सर्वांनी द्यावा, नाही तर नाही तर नाही कोणाला द्यायचा.
रेशन तुम्हाला मिळत नाही?
नाही भेटत आम्हाला.
नाही नाही, राशन द्यायचं असेल तर सर्वांना द्या, ना तर ना देऊ नको कुणाला.
पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहे.
पंधराशे रुपये मिळणार ते काय करणार ते? तूर
मिळणार ते
पंधराशे रुपयाला पंधराशे रुपये खपवचे आहेत, तेव्हा आम्हाला पंधराशे रुपये भेटणार ते, ते तर आम्ही काय करणार?
पंधराशे रुपये तुम्हाला दिले जाणार, ते पुरेसे नाहीत का? बोला बोला.
हो हो, पंधराशे रुपये आता आम्ही खेपा किती मारतो कागदपत्रा, ते पण आता वेळेवर भेटत नाही कागदपत्र
कागदपत्र
किती गेले आणि हे कागद ते कागद एवढे कागद खानसून आणले.
हां हां, तुम्ही काय म्हणताय?
राशन आम्हाला पण नाही मिळत.
नाही मिळत, पंधराशे सरकार म्हणतं पंधराशे रुपये देणार.
काहीच नाही, खाली कार्ड असत बनवून ते कागदपत्र बनवताना ना मिळणार पंधराशे.
कसं पंधराशे रुपये भागणार आहे? महिन्याभर आपण पगार घेतला तर
पंधराशे रुपये गावतील आम्हाला.
आमच्या कामालाच खपणार.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की रेशन बंद करणार आणि पंधराशे रुपये फक्त देणार, असं वाटतंय का? मग काय वाटतंय?
आमचं राशन चालू आहे.
तुमचं रेशन चालू आहे?
आमचा नाही, आमचा नाही
राशन नाही, राशन नाही, आम्हाला राशन पण गावूक पाहिजे.
राशन नाही.
पण आमचं राशन चालू आहे.
मग पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार, मग पंधराशे रुपयाच्या संदर्भात सांगा.
पंधराशे रुपये मिळणार, पण आज सगळा केरू कागदपत्र बनव, त्यानंतर सगळं फॉर्म भर, तेव्हा ते पंधराशे रुपये आम्हाला गावणार. ते पण काय गावतील अशी काही गॅरंटी नाही अशी.
का गॅरंटी नाही? का वाटतं गॅरंटी नाही?
तर काय पण जर आपण अक्षर चुकला की गेले ते पैसे.
बरं, तुम्हाला काय वाटतं पंधराशे रुपयासाठी जे तुम्ही आता उभे आहात या रांगेमध्ये, हे हे जे नियम आणि अटी ज्या आहेत त्या योग्य आहेत का?
पंधराशे रुपये तर कागदपत्रांना जाते दोन तीन हजार रुपये, ते पण भेटले ते भेटले, नाही तर नाही पण भेटणार. वा नाही, एखाद्या तारीख चुकली की चला जावा बाहेर.
म्हणजे वाढवून पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
हा, दोन हजार रुपये तरी पाहिजे, दोन तरी दोन हजार तरी पाहिजे.
कागदा करू पण दोन हजार रुपये पाहिजे.
बघ, बरोबर आहे.
दोन हजार रुपये पाहिजे.
फॉर्म बघा जरा माझं बरं.
नाही नाही, असू दे आजी. ब- बघ, तुला रे पैसे नाही मिळत आहेत?
मला मिळत नाही का पैसे? नाही मिळत.
कुठले पैसे नाही मिळत आहेत?
हे का ज्या माझ्या नावावर खाता आहे, माझ्या नावावर खाता आहे, म्हणजे शेती बदल
आणि ते नक्कीच भेटला पाहिजे.
हां, नाही भेटत आहे.
म्हणून भेटत नाही.
ठीक आहे, आपण ते पण बोलू. त्यांना मागील दोन दिवसापासून प्रचंड त्रास झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नेमक्या काय अटी होत्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, अटी म्हणजे काय माहिती आहे, योजना दिलेली इथपर्यंत ठीक आहे, पण त्यांच्या ज्या अटी आहेत, जे कागदपत्र हे जमवा ते जमवा, त्याच्यासाठी जर चार दिवस आठ दिवस जर मोडले त्याच्यात मग आम्हाला फायदा काय त्याच्यापासून, त्या पैशापासून? हं, असा पण प्रश्न आहे ना. बुवा आम्ही मोलमजुरी करणारे लोक आहेत. बुवा चार दिवस गेले एखाद्याला, बुवा आधार कार्ड आणा, पॅन कार्ड आणा किंवा इतर आणखी कसले दाखले आणा, ते इथे आधी ही सगळी गडबडच गडबड उडून जाते. त्याच्यामुळे आणखी हा पावसाळा, त्याच्यामुळे कुठे आम्ही हे फेऱ्या मारत राहणार.
बरं ब- मॅडम, आपण घेतलाय का लाभ या योजनेचा? आपण लाभ घेतलाय का?
नाही घेतलं.
नाही घेतला?
नाही पण माहिती नव्हतं, मुंबईला होतो ना.
का नाही घेतला? नाही, मग सर्वांसाठी खुलं आहे, सर्वांसाठी आहे, सर्व महिलांसाठी सरसकट केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, घ्यायचा आहे आम्हाला लाभ. हो, कागदपत्र जमवायचं आहेत, जमाजमी चालू आहेत. बघू आता जेव्हा होईल तेव्हा घेऊ.
कागदपत्र जमवा जमवा करायचे.
हो.
तुम्ही केले का?
आम नाही केलंय, आमचं पण तसंच करायचंय, जमाजम करायची अजून कागदपत्र.
बरं, कुठल्या अटी वगैरे नियम जे आहेत ते योग्य आहेत का वाटतं?
आता बघूया, आमचे सगळं कागदपत्र जमा करणार तेव्हाच काय ते समजणार ना आम्हाला.
तर या महिलांचं म्हणणं आहे की का ज्या कागदपत्रांची पूर्तता करणं अ, बाकी आहे आणि क करावी लागणार आहे, या संदर्भात <clears throat> त्यांचं म्हणणं आहे की सरकारने अजून देखील त्यामध्ये सूट दिली पाहिजे. ज्या जे जे डॉक्युमेंट्स आहेत, जे कागदपत्र जमावाजमव करावे लागते, या संदर्भात महिला अजून देखील अ, अनभिज्ञ आहेत आणि त्यामुळे या योजनेचं पुढे काय होईल हे काय सांगता येत नाही, परंतु ही योजना चांगली आहे असं म- म्हटलं जातं. माझ्यासोबत दुसऱ्या एक म- ताई आहेत. बरं ताई, मला सांगा, तुम्ही योजनेचा फायदा घेणार आहेत की नाही? बोला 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 बोला, सा- फक्त सांगा, घेणार आहेत की नाही तुम्ही फायदा?
हो, घेणार.
मग काय वाटतं, ती योजना बरी आहे का?
हो, बरी आहे.
इकडे बघा, इकडे बघा, योजना बरी आहे का?
हो, बरी आहे.
चांगली आहे का?
हो.
त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह काहीतरी म्हणजे तुमच्या संसाराला हातभार लागेल का?
लागेल, लागेल.
लागेल ना? ठीक आहे. तर अशा प्रकारे महिला देखील अजून देखील अनभिज्ञ आहेत की कोणते डॉक्युमेंट्स किंवा कोणते कागदपत्र द्यावे लागतील हे देखील अजून त्यांना माहिती नाही, पुरेशी माहिती मिळत नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. बरं मावशी, मला सांगा, पुरेशी माहिती मिळाली काय तुम्हाला?
हा, भेटली.
ladki bahin yojana जी आहे या संदर्भात अ, तुम्हाला पुरेशी माहिती मिळाली काय शासनाकडून?
भेटली. हो.
काय काय माहिती मिळाली?
आधार कार्ड, पॅन कार्ड सांगितलेलं आहे.
हं, आणि काय सांगितलं?
आणि कार्डाचे फोटो.
कार्ड. तुम्ही ब- फॉर्म भरला का?
हो, एक आहे.
आता सेतूमध्ये भरला.
हां.
तर अशा प्रकारे ज्या महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी जरी महिलांना या कागदपत्राची पूर्तता करता येत नाही, तरी पण त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारने या संदर्भात किंवा किंवा जे अधिकारी जे आहेत, जे संबंधित अधिकारी आहे यांनी देखील माहिती उपलब्ध करून देणं गरजेचं आहे असं देखील म्हटलं जातं आहे. Mumbai तकसाठी गोकुळ कांबळे, राजापूर, रत्नागिरी.